रोहन आणि शैलेश, रोहन आणि शैलेश पाहूया संघासाठी कशी कामगिरी करते. चला जोशी ब्रदर्सला विनंती असेल थोडं मागे सरकून घ्या. जोशी ब्रदर्स, जोशी ब्रदर्स संघाला जरा मागे सरकून घ्या, सहकार्य करा.
हा
जोशी ब्रदर्सला विनंती असेल थोडं मागे सरकून घ्या. चला सामना चालू करायचंय. चला चालू होणार सामना. सुंदर असा मारला चेंडू, पहिल्याच बॉलवरती विकेट आणि मोठा फटका बसतो. तो Moraya Group या संघाला रोहनच्या रूपात आणि त्याची जागा घेण्यासाठी फलंदाज आले तो कुणाल.
कुणाल कुणाल
कुणालला आपल्या नावाला शोभेल अशी कामगिरी करावी लागेल. आणि सुंदर असा मारलेला चेंडू, पाहूया किती धावा होतात ते. सुंदर असे क्षेत्ररक्षण, परंतु गोलंद दोन धावा गोलंदाजाला बॉल अडकून त्याला थोडा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे दोन धावा. परंतु प्रसाद यांनी सुंदर असे क्षेत्ररक्षण केलं होतं. तेव्हा पुढील चेंडू शिंदे यांचा कुणाल यांना पाहूया. आणि हा राऊंड चेंडू, अतिरिक्त धावसंख्या पंचांच्या दोन्ही हा चेंडूला समांतर आणि अतिरिक्त धावसंख्या धावसंख्या तीन. पुढील चेंडू शिंदे यांचा कुणाल यांना, कुणाल पाहूया. सुंदर असा चेंडू फारसा समजला नसावा आणि हा निर्धाव चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता धावसंख्या जाऊन पोहोचते ती तीन धावा, तीन धावा. पुढील चेंडू सुंदर असा मारलेला चेंडू पाहूया. सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय तो निलेश बारक्या, कारण या खेळाडूच्या हातात बॉल गेला तर तो बॉल सुटणार नाही, कारण या समोरच्या पण फलंदाजाला माहीत असतो.
बरोबर आहे शैल्या तिथंच.
धावा घेताना ते विचार करतात आणि धावसंख्या जाऊन पोहोचते चार. सुंदर अशी गोलंदाजी करतायत कोकण भूमिपुत्राचे आयकॉन खेळाडू सिद्धू. सुंदर असा चेंडू आणि डिक्लेअर गोलमध्ये एक धाव. धावसंख्या जाऊन पोहोचते पाच. पाच चेंडू आणि पाच धावा. शेवटचा चेंडू शिल्लक. एकावर सुंदर असा चेंडू आणि सुंदर असा फटका मार्केट क्षेत्रातून पाहूया किती धावा होतात त्या. आणि दोन धावा, दोन धावांनी धावसंख्या जाऊन पोहोचते सात धावा. एका ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या सात.
भाऊ तीनच हा.
गोलंदाजासाठी गोलंदाज सज्ज, स्वतः कर्णधार सँडी. पाहूया आता सँडी कशी कामगिरी करतो आणि यष्टांच्या मागे ओंकार. पाहूया सुंदर असा फटका कव्हर ड्राईव्ह मारलेला आहे. पाहूया किती धावा होतात ते आणि बचाव असं क्षेत्ररक्षण आणि तोपर्यंत तीन धावा पूर्ण, कारण क्षेत्ररक्षक थोडा गतीवरती कोसळला, त्यामुळे त्याच्या हातातून तीन धावा या संघाला, Moraya Group या संघाला मिळाला आणि धावसंख्या जाऊन पोहोचते दहा.
जा जा जा.
अजून या षटकातील पाच बॉल शिल्लक. सुंदर असा हवेत मारलेला चेंडू, पाहूया क्षेत्ररक्षक तिथे पोहोचतो तोपर्यंत दोन धावा पूर्ण आणि दोन धावा नंतर धावसंख्या जाऊन पोहोचते ते बारा. फलंदाजासाठी शैलेश
शा.
आणि एक धाव आणि धावसंख्या जाऊन पोहोचते तेरा. तीन बॉल तीन बॉल शिल्लक, तीन चेंडू शिल्लक. पाहूया सुंदर असा मारलेला कव्हर ड्राईव्ह आणि बचाव क्षेत्ररक्षक बॉलचा अंदाज नसावा आणि चार धावा. अंपर चार धावा, सतरा सतरा धावा. पुढे पुढील चेंडू, चला पुढील चेंडू पाहूया किती धावा निघतात आणि आता त्या दोन धावा, धावसंख्या एकोणीस. शेवटचा चेंडू शिल्लक, या
शैल्या त्याच्या डोक्यावरून जाऊ दे शैल्या. ओक शैल्या, शैल्या त्याच्या डोक्यावरून आणि ह्याच्या पण डोक्यावरून
शेवटचा चेंडू शिल्लक. पाहूया सुंदर असा मारलेला चेंडू, पाहूया किती धावा निघतायत का आणि धावायला लागला चेंडू
जा शैल्या, तू जा, तू जा शैल्या, जा जा.
तोपर्यंत दोन धावा पूर्ण आणि तिसऱ्या धावाला रनआउट. एकवीस धावा आणि जिंकण्यासाठी बावीस धावांची आवश्यकता. कोकण Moraya Group याने आपले क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आणि कोकण भूमिपुत्र संघाने आपले दोन आघाडीचे फलंदाज पाठवायचे. काही करायचे त्याला अंपायर सामना चालू करून घ्या, क्षेत्ररक्षण लावून घ्या लवकर Moraya Group.
याच्या पुढील होणारा सामना कोकण कट्टा विरुद्ध सात्विक इलेव्हन. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की आपले प्लेइंग इलेव्हन तयार ठेवायचे, आपले प्लेइंग इलेव्हन तयार ठेवायचे. लगेच सामना चालू होणार आहे दोन षटकानंतर. दोन्ही संघांना विनंती असेल, दोन्ही कर्णधारांना विनंती असेल आपली प्लेइंग इलेव्हन तयार ठेवायचे. कोकण कट्टा विरुद्ध सात्विक इलेव्हन. चला पंच सामना चालू करून घ्यायचं. दोन आघाडीचे फलंदाज सिद्धू आणि निलेश बारका पाहूया कशी कामगिरी करतात ते. बारा बारा बॉल आणि बावीस धावांची आवश्यकता. बारा बॉल बावीस. गोलंदाजीसाठी गोलंदाज सज्ज. Bowler names bowler names Dasharath बॉलिंगसाठी bowling गोलंदाज सज्ज दशरथ आणि स्ट्राईक ला ते सिद्धू आणि नॉन स्ट्राईक ला ते निलेश.
Dasharath.
पाहूया कशी कामगिरी करतात ते, कारण समीकरण येऊन पोहोचले बारा बॉल बावीस धावा. चला सुंदर असा मारलेला चेंडू आणि पहिला चेंडू रन म्हणजे सुंदर किपिंग केलं होती किनाऱ्याने आणि दशरथ यांनी सुंदर असा गुगली बॉल टाकला आणि तो सिद्धू यांना काहीसा समजला नसावा आणि त्याने आपली विकेट स्वस्तात ढाल केली. गणेश मोरया विरुद्ध या संघाला एक मिनिट चालवायचं, गाडी जाऊन द्या. सुंदर अशी गोलंदाजी केली दशरथ यांनी आणि त्याची धावा देण्यासाठी आज फलंदाज अजिंक्य. सुंदर असा मारला चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी करतात दशरथ. सुंदर असं कमबॅक म्हणावं लागेल. सुंदर असं दणकट. सुंदर असा मारलेला चेंडू पाहूया.
रनिंग ठेव, रनिंग ठेव, रनिंग ठेव ना.
आता त्या दोन धावा,
शुभे, लक्षात ठेव, लक्षात ठेव प्लीज, लक्षात ठेव.
तीन चेंडू आणि दोन धावा. क्षेत्ररक्षण कॅचसाठी कोणी आला नाही, कारण कॅच होऊ शकला असता.
हा चल.
एक धाव. आता तो one plus one, one plus one.
हे जाऊ दे, मारेल मारेल तो.
तीन चेंडू आणि चार धावा. अक्षरशः बोनस दिले समोरच्या संघाला दशरथ यांनी.
आलाय आलाय, स्कोर आलाय, स्कोर आलाय.
सुंदर अशी गोलंदाजी करताय दशरथ. सुंदर असा मारलेला चेंडू पाहूया आणि त्याचा क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल.
नको, थांब थांब थांब. चारला सहा आलाय, चारला सहा आलाय.
आणि चार बॉल आणि सहा धावा, चार बॉल आणि सहा धावा. सुंदर अशी गोलंदाजी करतायत दशरथ आणि बॅटिंग करतायत ते अजिंक्य. सुंदर असा मारलेला चेंडू पाहूया, पाहूया.
सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते दशरथकडे. सुंदर असा फटका, पाहूया किती धावा निघतात त्या तोपर्यंत. सुंदर असे
नको.
तीन धावा, आता तर तीन धावा,
अकरा पाहिजे अजून.
अकरा. एका ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या अकरा आणि अजून जिंकण्यासाठी सहा चेंडू आणि अकरा धावांची आवश्यकता. का सामना कंपल्सरी चेस असेल, या स्पर्धेचे नियम आहेत. डिक्लेअर मध्ये कॅच पकडली तर कॅच असेल, झाडाला कॅच लागली तरी कॅच असेल आणि समजा नो बॉलला रनआउट झाला असेल तर काउंट झालं. या स्पर्धेचे नियम आहे, सर्वांनी लक्ष द्या इकडे. त्या गोलंदाजीसाठी गोलंदाज सज्ज, गोलंदाज शैलेश आणि किप्परला आता किप्पर चेंज झाले. दशरथ कोणाची धावा घेण्यासाठी आले ते दशरथ आणि फलंदाजीसाठी अजिंक्य आणि बारक्या निलेश. गोलंदाजी करतायत ते शैलेश. अकरा अकरा धावांची आवश्यकता, सहा चेंडू आणि अकरा धावा. सुंदर असा चेंडू पाहूया आणि एक धाव डिक्लेअर झोन मध्ये एक धाव आणि पाच चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता. सामना कंपल्सरी कंपल्सरी चेस असेल, पाच चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता. चला, पाच चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता. सुंदर असा मामूली चेंडू पाहूया. फिल्डिंग, सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि आउट झालाय. इथे विकेट आहे, एक धावा त्याची. सुंदर अशी फिल्डिंग, फिल्डिंग आवडली असेल तर टाळ्या वाजवायच्या. शरद कौतिक, सुंदर अशी फिल्डिंग आणि सुंदर असा थ्रो म्हणावा लागेल फलंदाजाचा. या क्षेत्ररक्षणाचा सुंदर असं क्षेत्ररक्षण केलंय आणि सुंदर अशी फिल्डिंग, त्यामुळे आपल्या संघाचे दोन धावा वाचवलेत त्यांनी. आणि आता चार चेंडू आणि नऊ धावा असं समीकरण येऊन पोहोचले.
ए बारीक बारीक नऊ पाहिजे बॉल बघ, फिल्डर बघ पुढे.
चार चेंडू आणि नऊ धावा, काहीच अवघड आणि काहीच सोपं. तर क्रिकेटमध्ये असं म्हटलं जातं, शेवटचा चेंडू जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत आपण काही सांगू शकत नाही सामना कोण जिंकेल आणि कोण हरेल. चला, पुढील चेंडू, गोलंदाज सज्ज, फलंदाजीसाठी निलेश.
सुंदर असा मारलेला हवा चेंडू पाहूया. आणि मारलेला चेंडू आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहतो आपण. आणि तीन चेंडू आणि नऊ धावांची आवश्यकता. तीन चेंडू आणि नऊ धावा, सामना कंपल्सरी चेस असेल.
किती चेंडू?
आणि नवीन नवीन फलंदाज स्ट्राईकला, नवीन फलंदाज स्ट्राईकला असेल, नवीन फलंदाज स्ट्राईकला असेल, नवीन फलंदाज स्ट्राईकला असेल, नवीन नवीन फलंदाज स्ट्राईकला असेल, नवीन नवीन फलंदाज स्ट्राईकला. स्पर्धेचा नियम आहे, नवीन फलंदाज स्ट्राईकला. लास्ट तीन बॉल नऊ धावांची आवश्यकता. नवीन फलंदाज स्ट्राईक. अंपायर लक्ष द्यायचंय, अंपायर इकडे लक्ष द्यायचंय. फलंदाज नवीन स्ट्राईकला जात नाहीये. तो आला ना. सुंदर अशी गोलंदाजी करते शैलेश. फलंदाजासाठी कर्णधार सांडी. सांडीला आपल्याला जमेल अशी कामगिरी करायला. सुंदर असा आवाज मारलेला चेंडू पाहूया. अक्षरशः सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण. टाळ्या वाजवायच्या. सुंदर अशी कॅच पकडले आणि मोठा धक्का बसला कर्णधाराच्या रूपाने Kokan bhumi putra या संघाला.
साईडला साईड.
आणि त्याची त्याची जागा घेण्यासाठी आला तो सत्या.
अरे.
सत्याला आपल्याला लावायला शोधेल अशी कामगिरी करावी लागेल. दोन चेंडू, दोन चेंडू, दोन चेंडू आणि नऊ धावा. काहीसं अवघड, काहीसं सोपं. आणि हॅट्रिक बॉल असेल हा, हॅट्रिक बॉल असेल. सुंदर असं मारलेला चेंडू पाहूया आणि एक धाव. एक बॉल आठ, सामना कंपल्सरी चेस असेल. एक बॉल आठ, सामना कंपल्सरी चेस असेल. सामना कंपल्सरी चेस. एक बॉल आठ, एक बॉल आठ, सामना कंपल्सरी चेस.
मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा मी करू काय माने.